दादांचं जे कार्य होतं ते सहकार्य कोणी करेल नाही करणार, परंतु उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताईंना करावं अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी होती.
साहेबांनी त्या पाठ कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे मोठ्या साहेबांनी, आणि लवकरात लवकर हा निर्णय घेतला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
राष्ट्रवादीत म्हणून नाही तर कालचं जे मी बघितलं, अंत्यविधीपर्यंत स्मशान शांतता होती, कोणी कोणाला बोलत सुद्धा नव्हतं, काय चाललंय कसं होईल ह्याची सुद्धा चर्चा नव्हती. अंत्यविधी झाल्यानंतर बाहेर पडताना अनेक लोकांचे, ते काय पक्षाचे लोक होते किंवा त्यांना काही पक्षाशी देणं घेणं, फक्त एक सामाजिक जी त्या घराण्याची जी काही बांधिलकी आहे किंवा समाजाची जी काही बारीक सारीक प्रश्नांवरची सोडवणूक असेल ही त्या फॅमिलीच्या मार्फत जी आजपर्यंत झालेली आहे, त्याच्यातून उतराई होण्यासाठी दादांचं जे कार्य होतं ते सहकार्य कोणी करेल नाही करणार, परंतु उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्राताईंना करावं अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी होती.
खरं तर दोन राष्ट्रवादी एकत्र येणार होतात बारा डिसेंबरला, असा गौप्यस्फोट अंकुश काकडे यांनी केला होता. आठ तारखेला त्याची औपचारिक घोषणा देखील होणार होती. कसं
नाही, घोषणा होणार होती नव्हती मला माहीत नाही, पण एक निश्चित का एक दोन महिन्यापासून नगर परिषदा असतील, नगरपंचायती असतील किंवा महानगरपालिका आपण सगळ्यांनी बघितल्या तर बऱ्याच ठिकाणी एकत्र येऊनच त्या निवडणुका लढवल्या गेल्या. आता जिल्हा परिषदमध्ये काही ठिकाणी वन साईड घड्याळच निशाणी लावून आणि तुतारी न लावता एकत्र होऊनच लढवल्यात, त्याच्यामुळं राष्ट्रवादी दोन्ही एकत्रच आहेत असं म्हणावं लागेल.
तर न भरणार तो खड्डा पडला, त्याच्यात किती माती टाकली किती भरलं तरी तो खड्डा एवढा मोठा पडलेला आहे का तो भरून न निघणारा खड्डा आहे. हा, त्या खड्ड्याला एकच या सगळ्यांनी एकत्र होऊन त्या खड्ड्याच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहावं तरच तो खड्ड्याला काहीतरी दिलासा आहे. दादांनी बोलण्यासाठी का आमच्याकडे ठेवलंच नाही, सगळेच घेऊन गेलं.
खरं खरं तर बारा डिसेंबरला दोन राष्ट्रवादी पक्ष हे एकत्र येणार होते. आठ तारखेला त्याची घोषणा देखील होणार होती.
ते तर बारा डिसेंबरला येणार होते. मी तर जसं निवडून आलो दादाकडे तशापासून मी त्या पांडुरंगाला विनंती करीत होतो की हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं आणि आमच्यासारख्या सामान्य माणसाला त्याचा दिलासा मिळेल. आज एकत्र आले पाहिजे हीच आमची इच्छा आहे.
खरं तर अनेक राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये चर्चा आहे की सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे. कसं
आता त्या कुटुंबाच्या पाठीमागं सगळ्यांनी राहिलं पाहिजे. सन्मान्य सीएम साहेबांनी सुद्धा न्याय दिला पाहिजे. सीएम साहेबांना सुद्धा आमची विनंती आहे, सामान्य कार्यकर्त्यांची, साहेबांनी सुद्धा त्या कुटुंबाला सांभाळून घेतलं पाहिजे, त्या कुटुंबाच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. राजकारण येतं जातं, राजकारण चालत राहतं, परंतु आज त्या कुटुंबाची जी वेळ आलेली आहे त्या वेळ सांभाळण्यासाठी सन्मान्य फडणवीस साहेबांनी त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हीच आमची विनंती.
तुम्ही सगळे आमदार सगळे मिळून शरद पवारांकडे जाणार आहेत का? सगळे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी.
नाही, आमची तर विनंती आहेच, आम्ही जाणारच आहे. साहेबाला एकच सांगणार आहे का साहेब जोपर्यंत आता आहेत, साहेबांनी त्या पाठ कुटुंबाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आम्हाला सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे मोठ्या साहेबांनी, आणि लवकरात लवकर हा निर्णय घेतला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
आणि सुनेत्रा पवार हे यांना पण देखील मंत्रिमंडळात.
आता ते मोठे साहेबाची इच्छा आहे, मोठे साहेब ठरवतील. आता मोठे साहेबच त्या कुटुंबात आता करते सारते. साहेबांनी जे ठरवलं, आम्ही किती सांगितलं, साहेब हे ते धुरंधर नेते आहेत, त्यांनी देशाचं राजकारण चालवलेलं आहे, कोणी काही म्हणत, पण हे साहेब निर्णय जे घेतील तेच खरं राहील.